नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे शाकंभरी पौर्णिमा आणि मग त्याच दिवशी आहे भोगी, म्हणजेच की 13 जानेवारीच्या दिवशी आहे. तर मग आता प्रत्येकांच्या घरात अडचणी येणारच नाही असे होणारच नाही, त्यामुळे त्या अडचणींचा किंवा त्या संकटाचा वेग आपल्याला कमी करता येतो काही सेवा उपाय करून. किंवा आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी आहेत, सतत काही ना काही अडचणी येतात किंवा माता लक्ष्मी म्हणजेच की टिकून राहत नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की विड्याच्या पानाचा आजच्या दिवशी उपाय करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील आणि पैशाच्या अडचणी दूर होतील. तर तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मकर संक्रांत हा सण प्रत्येक वर्षी म्हणजेच की दरवर्षी 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी ह्या महिन्यात आणि ह्या दोनच तारखांना हा सण येतो. तर कारण की तारीख बदलण्याचे कारण एवढेच आहे की सूर्याची होणारी हालचाल, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून मग ही जी तारीख आहे 14 आणि 15 जानेवारी, तर ह्या दोनच तारखांना मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. तर मकर संक्रांत हा सण म्हणजे पूर्ण भारतात 3 दिवस साजरा करतात. तर मग पहिला दिवस म्हणजेच की तो म्हणजेच की भोगी असतो आणि दुसरा दिवस असतो मकर संक्रांत आणि तिसरा दिवस असतो किंक्रांत. तर मग असा 3 दिवसाचा हा सण प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर आता तुमच्या भागांमध्ये ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात तशा पद्धतीने मग तुम्ही हा सण साजरा करू शकतात. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आता ह्या म्हणजेच की तीळ तांदूळ दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे काय करायचं आहे या दिवशी म्हणजेच की संक्रांतीच्या दिवशी आणि भोगीच्या दिवशी संक्रांती देवीने जे वस्त्र घातलं आहे ते वस्त्र मग आजच्या दिवशी म्हणा, भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही घालायचं नाही. तर मग यावर्षी देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र घातलं आहे, त्यामुळं मग यावर्षी आपल्याला म्हणजेच की महिलांनी पिवळा रंग, पिवळ्या रंगाचं फूल म्हणा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी, जे आपण काय महिलांना संक्रांतीच्या दिवशी ज्या वस्तू लागतात त्यामध्ये पिवळ्या रंगाच्या म्हणजेच की चुकूनही तुम्ही वापर करू नका. त्याऐवजी तुम्ही मग काळा रंग घालू शकता. आता काळा रंग काही भागांमध्ये घालतात, काही भागांमध्ये घालत नाही, त्यामुळे तुमच्या इकडं घालत असतील तर मग तुम्ही काळ्या रंगाची साडी आजच्या दिवशी घालू शकता. जरी नसेल घालत तर मग तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालू शकता किंवा मग लाल रंग घालू शकता, कारण की लाल रंग पण आपण देवपूजेमध्ये वापरतो. किंवा मग गुलाबी रंग घालू शकता तुम्ही, केशरी रंगाची साडी घालू शकता किंवा मग यापैकी जो पण रंग नसेल तुमच्याकडे जो असेल रंग त्या रंगाची तुम्ही आजच्या दिवशी साडी घालून म्हणा किंवा जे पण काय साज आहे महिलांचा तो साज करून तुम्ही संक्रांत साजरी करू शकता.
तर आता हे झालं महिलांनी संक्रांत साजरी करण्याबद्दल किंवा साडी घालण्याबद्दल. तर मग आजच्या दिवशी मग आपल्याला काही उपाय पण करायचे आहे, ज्यामुळे काय होईल की आता भोगीचा दिवस आहे, त्यामुळं मग घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आणि शाकंभरी पौर्णिमा आहे, देवी लक्ष्मीची कृपा होते आपल्या घरावरती, त्यामुळे मग आपल्याला विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर त्या अगोदर काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही स्नान करणार असाल आजच्या दिवशी त्यावेळेस मग काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून मग स्नान करायचे आहे. कारण की पांढरे तीळ उष्णतेचं प्रतीक आहे आणि मग संक्रांतीच्या वेळेस थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे मग उष्णता शोषून घेण्याचं काम करते, त्यामुळे मग पांढरे तीळ टाकून घरातील प्रत्येक व्यक्तींना स्नान करायला द्यायचं आहे. आता हा जो विड्याचा पानांचा उपाय करायचा आहे, तर हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला ज्यावेळेस दिवसभरातून वेळ असेल सकाळी करू शकता किंवा दुपारी किंवा तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस पण करू शकता. तर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर तुम्ही आजच्या दिवशी हळदीचं लेपन वगैरे आपण करतोच, त्याचप्रमाणे मग स्वास्तिक वगैरे काढायचं आहे. जो तुमच्या घराचा मेन दरवाजा आहे तिथे शुभ लाभ काढायचा आहे आणि मग कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, कारण की माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. आणि ज्यावेळेस आंब्यांच्या पानांचं तोरण लावणार आहात त्यामध्ये मधोमध एक पिवळ्या रंगाचं लाल रंगाचं फूल तुम्ही त्यामध्ये वापरायचं आहे. पिवळा रंग आजच्या दिवशी चुकूनही वापरायचा नाही. आणि मग नसेल तुम्हाला शक्य होत तर तुम्ही मग पांढऱ्या रंगाचं फूल त्यामध्ये 11 पानं घ्यायची आहेत, म्हणजेच की आंब्याची पानं 11 घ्यायची आहेत आणि मग त्याचं तोरण बनवायचं आहे. आता आपल्याला विड्याचे पानं किती घ्यायचे आहेत, ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत त्यावेळेस तर आपल्याला एकच विड्याचं पान लागणार आहे. तर मग अगोदर काय करायचं आहे, मग विड्याचं पान तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मग आदल्या दिवशी घेऊन येऊ शकता किंवा मग त्याच दिवशी आणलात तरी चालेल. मग एक विड्याचं पान घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुमची देवपूजा वगैरे होईल, देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आता देवघरामध्ये प्रत्येकाचे दिवा असतोच, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे एक वेगळा दिवा लावायचा आहे. आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो त्याची साक्ष म्हणून मग आपल्याला वेगळा दिवा लावायचा आहे देवघरामध्ये. आता दिवा लावत असताना तुम्ही जी देवघरामध्ये पंती म्हणा किंवा जे पण काही दिवा लावण्यासाठी वापरत असाल ते न घेता आजच्या दिवशी म्हणजे कोणतेही सेवा उपाय करत असताना पंतीच घ्यायचा आहे किंवा मग कणकेचा दिवा बनवायचा आहे. नसेल शक्य होत तर तुम्ही एखादी मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीची पंती माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते आणि मग आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग मातीच्या पंतीमध्ये लवकर प्रभाव पडतो, त्यामुळे मातीची पंती घ्यायची आहे. आणि मग देवपूजेपुढं म्हणजेच की पूजेपुढं बसायचं आहे. देवघरापुढं बसत असताना आसन घेऊन बसायचं आहे. आणि तुम्ही जे एक विड्याचं पान घेतलं आहे तर त्या पानावरती काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे थोडंसं आणि कुंकवाने तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा लिहायची आहे. आता जर तुमच्या घरामध्ये खूप पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही किंवा मग तुमची अजून कोणती इच्छा असेल घरातील म्हणा किंवा मुलांची म्हणा, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा कमीमध्ये लिहायची आहे. म्हणजेच की आता संतानप्राप्ती होत नाही तर संतानप्राप्ती असं लिहायचं आहे, किंवा धनप्राप्ती, पैशाची अडचण असेल तर धनप्राप्ती असं मग कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्या पानावरती थोडीशी मग हळद अर्पण करायची आहे आणि मग थोडेसे अक्षदा त्यावरती अर्पण करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही जो दिवा प्रज्वलित केला आहात तर त्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे, ज्यामुळे काय होईल की माता लक्ष्मीला लवंग जास्त प्रिय आहे आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आणि देवपूजे पुढं बसल्यानंतर आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगायची आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी म्हणा किंवा मग सकाळी हा उपाय केला तर सायंकाळी तुम्ही मग ते पान घ्यायचं आहे तिथून आणि मग ते पान जवळपास जिथे स्वच्छ पाणी असेल तिथे मग ते वाहत्या पाण्यामध्ये ते विड्याचं पान सोडून द्यायचं आहे. जर नसेल तुमच्या इथे स्वच्छ पाणी वगैरे तर मग नंतर काय करायचं आहे की एखाद्या झाडाखाली ते पान मग टाकायचं आहे. ज्या ठिकाणी कोणाचा पाय पडणार नाही अशा झाडाच्या बुडाशी मग ते पान टाकायचं आहे. पण लक्षात असू द्यायचं आहे, तुळस सोडून इतर कुठल्याही तुम्ही झाडाखाली हे पान टाकू शकता. यामुळे काय होते की आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. पैशाच्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.